हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. चला मस्त सकाळ झालेली आहे. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. चला इथे मी एक बीट, एक गाजर आणि एक काकडी घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं आलं टाकते. तर काकडी, गाजर, बीट आता मी साळून घेतलं, स्वच्छ धुवून घेतलं पाण्याने आणि त्याचे बारीक बारीक काप करते. आज मी बीट, गाजर आणि काकडीचा मिक्स ज्यूस करते. रोज आम्ही बीट, दूध, साखर टाकून ज्यूस बनवतो. पूजाला तसाच आवडतो, पण मी म्हटलं चला गाजर, काकडी, बीट टाकून आपण ज्यूस बनवू. खरं सांगायचं तर आपलं आरोग्य आपल्या आहाराविहारावरतीच ठरवलेलं असतं. आपण काय खातो, किती खातो, कसं खातो हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपली जेवणाची वेळ, झोपण्याची वेळ पण व्यवस्थित निश्चित असली पाहिजे. आता कामाच्या धावपळीमध्ये आपण स्वतःकडे लक्ष देत नाही, त्यामुळे मग आपल्याला पुढे जाऊन त्रास होतो. त्यामुळे पहिल्यापासूनच आपण स्वतःची काळजी घेतली ना तर आपल्याला पुढे जाऊन हा सर्व काही त्रास होत नाही. सध्या आता मला संधिवाताचा त्रास होतोय, तर तो माझा थोडासा परत वाढलेला आहे या थंडीमुळे, कारण आमच्याकडे नाशिक भागामध्ये खूप कडाक्याची थंडी पडलेली आहे. आता मी होमिओपॅथी औषध तर चालू केलेलं आहे, महिन्यातून एकदाच घेते मी ते. त्यामुळे तर मला 50% फरक पडलाच आहे. पण एकाएकी काही आपण लगेच बरे होऊ शकत नाही, आपल्याला वेळ द्यावा लागतो होमिओपॅथी किंवा आयुर्वेदिक ट्रीटमेंटमध्ये. आणि त्यासोबत आपण वारंवार आपल्या सांध्यांना शेक देणं किंवा तेलाने मालिश करणं, खाणं पिणं व्यवस्थित ठेवणं, असे काही पथ्य पाळले ना तर आपल्याला लवकरात लवकर फरक पडतो. तर मी माझं सध्याचं रुटीन तेच चालू आहे. मी स्वतःची खूप काळजी घेते आता. तर इथे मी पाणी टाकूनच हा ज्यूस बनवला आहे माझ्यासाठी. रोज आपल्या आहारामध्ये गाजर, बीट असलंच पाहिजे. ज्या सलाडच्या भाज्या असतात त्या जेवताना आपण खाल्ल्याच पाहिजे. तर ज्यूस रोजचा प्यायचा कधी कधी कंटाळा आला तर मग मी तशाही जेवणासोबत खात असते. आता हे मी गाळून घेते. तर याचा जो चोथा आहे ना तो चोथा मी नंतर पराठ्यासाठी वापरणार आहे. या चोथ्यामध्ये आपण गव्हाचं पीठ, बेसन पीठ किंवा मग ज्वारीचं पीठ टाकून आलं लसणाची पेस्ट, लाल तिखट, जिरेपूड, मीठ टाकून, कोथिंबीर टाकून मस्त पराठा बनवू शकतो. कांदाही वापरू शकतो पराठ्यामध्ये. तर वेगवेगळ्या प्रकारचे पराठे आपण बनवतो, तशा प्रकारे आपण बीटाचाही पराठा बनवून खाऊ शकतो. चोथा काही फेकायचा नाही, बाजूला काढून ठेवते हा चोथा. आणि खाली आपला मस्त हा ज्यूस तयार झालेला आहे. तर आता हा माझ्यासाठी आहे. जवळपास 1.5 ग्लास ज्यूस झालेला होता हा. चला तर आता एका ग्लासमध्ये आहे ना हा सर्व ज्यूस काढून घेते. तर मी मस्त ज्यूस पिला आणि पूजासाठी आता आहे ना बीट आणि दूध साखर टाकून बनवते. तर हा खूप आवडतो तिला. एकदा दोनदा तिच्या मिस्टरांनी मार्केटमधूनच बनवून आणलेला होता. तर मग मी घरीच म्हटलं तिला आपण बनवू घरी, तर घरच्या घरी पण छान बनवता येतो, मस्त लागतो. बीट खाल्ल्यामुळे आपले हिमोग्लोबिन वाढतं, रक्तवाढीचं चांगलं असतं बीट. आणि मला एवढं आवडत नाही, त्याचा वास आहे ना थोडा उग्र येतो, पण पूजाला बीट खूप आवडतं, तर ती कच्चं बीटसुद्धा जेवणासोबत खाते, तिला आवडतं.
तर आता याला पण मी गाळणीने गाळून घेते, याचा चोथा काढते. थोडासा थिक झालेला होता, घट्ट, गाळता गाळता थोडासा आहे ना सांडला आहे खाली. तर चला आता मस्त झालेला आहे हा बीटाचा पण ज्यूस. तुम्ही रोज असा ज्यूस करून नक्की प्या, आपलं आरोग्य नक्कीच सुधारतं. आणि तर सध्या तरी मी बीट भरपूर आणून ठेवते, आता रोज बीट ज्यूस आम्ही घेत असतो. तर छान आता झालेला आहे, तर पूजाला पण देते आणि माझ्यासाठी जो मी केलेला आहे तो पण घेते. ज्यूस बसूनच पिते मी. पूजाचं हे पंच घातलेलं आहे मी. तर मला काम करताना आहे ना स्वेटर घालायला आवडत नाही. हे जरा असं थोडंसं मोकळं आहे ना, हात बांधल्यासारखे वाटत नाही यामध्ये, कारण सतत आपण नळाखाली हात धुतो, काही ना काही भाज्या वगैरे धुवायच्या असतात, त्यामुळे मग स्वेटरमुळे ते काही मला उमजत नाही. चला आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येतोय तुम्हाला. तर इथे मी आहे ना एका वाटीमध्ये मेहंदी घेतलेली आहे निशाची, तर मिस्टरांच्या केसांना लावायची. बरेच दिवस झाले मिस्टरांचे केस खूप व्हाईट व्हाईट झालेले आहे. निशाचं हे 15 रुपयाचं पाऊच मिळतं, तर तेच ते आणतात, त्यांना हीच आवडते, कारण ही एकदा लावली तर 3 महिने तरी केसांना राहते. मी मॅट्रिक्स कलर लावते माझ्या केसांना, तर मी एकदा त्यांच्या केसांना लावला होता तो कलर पण ते रोज केस धुतात ना, त्यामुळे मग ती लगेच निघून गेली आणि लगेच केस व्हाईट व्हाईट दिसायला लागले. म्हणून मग मी त्यांना ही निशाचीच मेहंदी लावत असते. ही लावल्यावर जरा 2-2.5 महिने तरी केसांना राहते. तर अशा प्रकारे व्यवस्थित ती पाणी टाकून मिक्स करून घेतली. यामध्ये दुसरं काहीही मिक्स केलेलं नाही आहे मी. सकाळी सकाळी ना आंघोळीच्या आधीच केसांना लावून देते मिस्टरांना, आणि माझी पण आंघोळ करायची बाकीच आहे, पण ते बोलले की आधी मेहंदी लावून दे केसांना, म्हणजे बाकीची कामं आवरता येतात. आणि हे बघा मिस्टरांचे केस किती पांढरे, तुम्हाला यामध्ये एक पण काळा केस दिसत नसेल. तर मागच्या महिन्यामध्ये ना आमचं सुतक होतं, त्यावेळेस मिस्टरांनी सर्व केस काढले होते आणि त्यानंतर मग केस आले, पण खूप बारीक बारीक होते, तर म्हटलं थोडेसे वाढू देऊ, त्यानंतर मेहंदी लावू आपण केसांना. आणि सध्या कुठेही जावं लागतं, लग्नसराई चालू आहे, तर लग्न, हळद, जागरण बरेच कार्यक्रम असतात, तर मिस्टरच जातात सध्या, कारण मी काही पूजाला बाळाला सोडून जात नाही. म्हणून म्हटलं चला वेळ काढून का होईना मिस्टरांच्या केसांना मेहंदी लावून देऊ. तर सर्व केसांना मेहंदी लावल्यानंतर आहे ना कंगव्याने केस विंचरायचे. आता केस छोटे म्हणून मग मी काही विंचरले नाही, पण मोठे केस जर असले ना तर जाड दाताच्या कंगव्याने विंचरायचे मेहंदी लावल्यानंतर पण, म्हणजे एक ना एक केस आहे ना डोक्याचा काळा होतो, व्यवस्थित होतो. चला आता इथे मी ना उपम्यासाठी हा रवा काढून घेतला.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. आजचा वार शनिवार. घरातली सर्व काही कामं सकाळची आवरलेली आहे, साफसफाईची. पाणी आलं होतं नगरपालिकेचं, पाणी भरून झालं, भांड्यावाल्या ताई आलेल्या होत्या, भांडी पण घासून झाली, माझी आंघोळ झाली, मस्त फ्रेश झालेली आहे मी. आणि आज मी ना शनिवार असल्यामुळे ब्लॅक रंगाची साडी नेसली आहे. खरं तर मी काळा कपडा वापरत नाही जास्त, मला ब्लॅक रंग आवडतो, पण कधीतरी मग साडी नेसत असते ब्लॅक रंगाची. आणि ही साडी बांधणी टाईप आहे ना, मला खूप आवडते, सुळसुळीत आहे आणि हलकी फुलकी आहे, अंगावर आहे की नाहीच, छान वाटते ना.
तर म्हटलं चला रोज कधी कधी ना कामाच्या धावपळीमध्ये मी जास्त साडी नेसत नाही, गाऊनवरच असते, कारण दिवसभर काही ना काही काम चालूच असतं, त्याच्यामुळे मग मी जास्त चांगल्या साड्या काही नेसत नाही, असं काही आहे. चला आता बाळ पण झोपलंय, पूजा आत्ताच उठली, आता सकाळचे 10 सव्वा 10 वाजले, मला पण नाश्ता करायचा आहे. पूजाला पण उपमा देते करून, तिला पोहे नाही आवडत, तिला उपमा आवडतो, तिखट उपमा. तर मी रवा नव्हता घरात, आत्ताच घेऊन आली जाड रवा.
मम्मी हे सगळं आहे का?
काय? हा ते सगळं आहे.
सध्याचं माझं सकाळचं रुटीन सर्वच चेंज झालेलं आहे, कारण पहिले सकाळी सकाळी उठल्या उठल्या घरातली साफसफाई, देवपूजा, रांगोळी, मग चहापाणी, मग नाश्ता, मग स्वयंपाक सर्वच असायचं. आता उठल्या उठल्या पहिले बाळाला घ्यावं लागतं. 10:30 11पर्यंत बाळ माझ्याकडे असतं, कारण पूजाला रात्रीचं थोडंसं जागरण होतं ना, रात्री बाळ झोपत नाही आमचं, त्यामुळे मग त्याला घेऊन बसावं लागतं. आणि आता बाळ पण मोठं झालं आहे ना, तर बाळाशी बोलावं लागतं, त्याला खेळवावं लागतं. बाळ पण म्हणतं मला उचलून घ्या, मला मांडीवर घ्या, त्यामुळे मग सारखं त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. एक काम कमी पण बाळाकडे जास्त लक्ष देतो आम्ही, त्यामुळे मग सर्व कामाचं रुटीन आहे ना माझं इकडे तिकडे झालं आहे. चला आता इथे मी उपमा करते पूजाला आणि मला. रोजचा वेगळा वेगळा नाश्ता असतो, पण आता नाश्त्याची वेळसुद्धा टळली आहे. पहिले 9:30 10 10:30पर्यंत नाश्ता व्हायचा, आता 11-12 वाजतात नाश्त्याला. पण चला म्हटलं जसं होईल तसं आम्ही ॲडजस्ट करतो आहे. घरात तर कामाचा लोड भरपूर होता. आता सध्या 2 दिवसापासून लाडू मसाल्याचं काम पण बंद ठेवलेलं आहे, कारण ज्या ताई येतात ना माझ्या मदतीला तर त्यांना पण सुट्टी हवी होती. तर म्हणून म्हटलं चला त्या पण रोज कामाला येतात तर त्यांनाही कंटाळा येतो आणि मला मग त्या कामामध्येच मग बिझी राहावं लागतं. त्यामुळे मग मी पण म्हटलं चला 2 दिवस आपलाही थोडाफार आराम होईल, पण आराम काही होत नाही माझा. आमचा सकाळ ते संध्याकाळपर्यंतचा दिवस कसा निघून जातो तोही समजत नाही. चला आता इथे मी कढईमध्ये तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, कांदा आणि थोडेसे अख्खे शेंगदाणे टाकले. बाहेर इतकी थंडगार हवा आहे ना, थंडी खूप वाजते, तर थंडीमध्ये असं काहीतरी गरम गरम खायला छान वाटतं. पोहे पण करणार होते मी, पण पूजाला पोहे काही आवडत नाही आणि मी पण म्हटलं चला पित्त होतं पोहे खाल्ल्यानंतर, म्हणून मग मी पण उपमाच खाते. उपमा पण मला आवडतो, कधीतरी खायला छान वाटतो. इथे मी थोडासा फ्रेश मटार पण सोलून घेते, तर मी पोह्यामध्ये टाकत असते, उपम्यामध्ये पण म्हटलं चला टाकून बघू, पण छान लागलेला होता. एका साईडला गरम पाणी पण करत ठेवलेले आहे मी उपम्यासाठी आणि थोडासा आता फ्रेश मटार कढईमध्ये टाकते. तर धुवूनच टाकला थोडासा आणि रवा टाकायचा आहे. आता कांदा हलकासा गुलाबी रंगावर आला की लगेच यामध्ये रवा टाकायचा. रव्याला सेपरेट भाजायची काही गरज पडत नाही, यामध्येच तो 5 मिनटं छान असा मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचा.
अगदी चिमूटभर हळद टाकली मी. मला खूप जास्त हळद टाकलेला उपमा आवडत नाही. मी फक्त एकदम नॉर्मल कलर येईल म्हणून टाकली, पण खूप जास्त कलर आला उपम्याला पिवळा. तर चला कापलेली कोथिंबीर पण टाकली. आता यामध्ये ना गरम पाणी टाकायचं. तर पाणी आपल्या अंदाजेनुसार टाकायचं आहे. खूप जास्त कोरडा नाही करायचा आणि खूप जास्त पातळही नाही. जसं पाहिजे तसं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि 5-1 मिनिटामध्येच आपला उपमा शिजवून तयार होतो. चवीनुसार मीठ टाकते आता सर्वात शेवटी.
चला मस्त गरम गरम उपमा आता आम्ही खाऊन घेतो. पूजाला आणि मला घेतला आहे. राहुलला आणि राहुलच्या पप्पांना उपमा अजिबात आवडत नाही. राहुलचे पप्पा तर गेले बाहेर आणि राहुल आहे घरात कामात बिझी, थोडासा पार्सल पॅकिंग करतोय, पण त्याला उपमा नाही आवडत आणि तसंही तो नाश्ता पण करत नाही.
हे बघा, पूजाला मी उपमा खायला दिला आणि बाळ किती छान मस्त खेळतंय मामासोबत. मामा कामामध्ये बिझी आहे, मसाला एक लाडूच्या ऑर्डर घेतोय, रिप्लाय देतोय. तर थोडीशी झलक तुम्हाला आज बाळाची दाखवली.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. आता वाजले 12. हे बघा 12:30 वाजले आणि मिस्टर आणि मी आम्ही दोघे चाललोय मार्केटमध्ये, थोडीशी शॉपिंग करायची आहे. तर त्यांना पुन्हा जायचं आहे शेतात, म्हणून पटपट जाते आता मी मार्केटमध्ये. आणि पोस्ट ऑफिसमध्ये पण जायचं आहे, कुरिअर पार्सल द्यायचं आहे ना, त्याच्यामुळे. तर चला. केस झाले का काळे छान? इकडं बघा. खूप वाईट वाईट झाले होते. एकच पार्सल आहे ना? चला.
मिस्टरांनी मला मार्केटमध्ये सोडलं कपड्यांच्या दुकानासमोर. तर मला कपडे घ्यायचे होते, बाळासाठी शॉपिंग करायची होती, म्हणून मग मी एका शॉपमध्ये आली इथे. तर इथे खूप छान छान मस्त ही हिवाळ्याची बाळांची टोपडी, तर ती बघितली मी, पण खूप मोठी मोठी होती. तर म्हटलं चला बाळ अजून छोटं आहे ना. आणि
आज मी ना बाळासाठी शॉपिंग करायला आलेली आहे. तर आमच्या बाळाचे कपडे ना जरा छोटे झाले, बाळ मोठं झालं म्हणून बाळाला मोठे कपडे घ्यायला आली. तर हे शर्ट बघत होते मी, पण जरा मोठंच वाटलं मला, याच्यापेक्षा छोटं काही नव्हतं त्यांच्याकडे, लांबाईचंच घेते. आणि थोडासा कपडा पण त्याचा असा सॉफ्ट आहे. त्यांना बोलली अजून दाखवा, तर त्यांनी मला ही दाखवली.
गोल गळ्याची टी शर्ट. तर म्हटलं चला आता यातूनच एक दोन घेऊ आपण. पूर्ण ड्रेस घेऊन काही उपयोग नसतो, कारण सर्व ड्रेसच्या पॅन्ट आहे ना अशाच पडलेल्या आहेत, त्या छोट्या होतात आणि नंतर मग यूज होत नाही त्याचा. म्हणून मग मी बाळासाठी ना इथे फक्त सेपरेट शर्ट बघत होती. तर हे एक नेव्ही ब्लू कलरचं आवडलं मला, त्यातलं मी पिवळ्या रंगाचं घेतलं आणि हे एक हाफ स्वेटर घेतलं आणि अजून एक दोन ड्रेस घेतले मी. हा व्हाईट पण मला खूप आवडला, तर याला दोन बटणं आहे, तर हा पण मस्त होता, हाही घेतला मग मी त्याच्यासाठी. तर आणि आता सध्या आहे ना नाशिक भागामध्ये खूप कडाक्याची थंडी वाढलेली आहे, तर आमच्या घरातसुद्धा खूप थंडी वाजते. म्हणून मग मी ना माझ्यासाठी इथे हाताचे सॉक्स बघते, असे जाडमध्येच बघते. रात्री झोपताना हात आहे ना ओपनच असतात, त्यामुळे दिवसभर तर मी काही घालू शकत नाही, कारण कामामध्ये आपले हात असतात पाण्यात जातात, त्यामुळे म्हणून म्हटलं चला रात्री झोपताना हातातले सॉक्स आणि पायातले सॉक्स घालून झोपत जाऊ. आणि हे बघा हे पायातले, तर यामध्ये मस्त कलर आलेले, तर म्हटलं ब्लॅक आणि ग्रेच कलर मला आवडतो, तर तोच मी घेतलेला आहे. 50 रुपयाला एक, म्हणजे दोन जोडी घेतल्या मी ह्या 100 रुपयाच्या. तर जे जे कपडे घेतले ते बाजूला काढले. थोडीशी घाईघाई शॉपिंग करत होते, कारण मिस्टरांना पण शेतात जायचं होतं. बाळासाठी जे पण कपडे घेतले ते बाजूला काढले आणि एक दुपटंही घेतलं. त्यानंतर शेजारी पवारांच्या शॉपमध्ये मिस्टरांना स्वेटर बघायचं होतं आणि मला पण अजून एक घ्यायचं होतं, तर आम्ही इथे आलो. तर हे अशा प्रकारचं घ्यायचं होतं त्यांना, तर दुपारी सकाळी शेतामध्ये जाताना घालायला जॅकेट पण घेतलेलं आहे मी त्यांना टिबेटियन मार्केटवरून.
बघा एक आहे बघा.
छान दिसतंय का?
नेव्ही ब्ल्यू, तो ब्लॅक आणि तो ब्राऊन कलर.
हे बघा, हा नेव्ही ब्लू आहे, हा ब्लॅक आहे.
तो ब्लॅक,
मला पण असंच घ्यायचं होतं, मी पण घेते. चेनवालाच आहे हे. अजून एक कलर दाखवा दुसरा.
हे का
बरं आहे ह्याच नेव्ही ब्लू तुम्हाला.
चालेल हे बघा हा एक कलर,
तो नको, तो नको, ग्रे कलर नाही का?
चॉकलेटी ग्रे नाही आहे.
ग्रे बघा बरं. हे छान आहे, हे घ्या. चला हे मिस्टरांना एक, मला एक, दोघांना दोन घेतले. छान आहे हे कलर पण मस्त आहे.
करू का?
एकच बिल करा.
हा बोला.
परत एक 595.
बरं, एक 500, दुसरं
1150.